सर, पोलीस शिपाई पदासाठी लेखी परीक्षा पार पडणार आहे रविवारी, काय सांगाल?
आपलं शरीर चाचणी पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर 1312 उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी उत्तीर्ण झालेलं आहे. सर्व उमेदवारांना आम्ही लेखी परीक्षा 7 जुलै म्हणजे रविवारी, येणाऱ्या रविवारी करणार आहे. लेखी परीक्षा 7 वाजेपासून 9 वाजेपासून 10:30 वाजेपर्यंत होत आहे. सर्व उमेदवारांना किमान एक तास अगोदर ते एक्झामिनेशन सेंटरला यायला सांगितलं. एक्झामिनेशन सेंटर हे MJ college एकच सेंटर आहे आपलं.
सर, एकूण किती परीक्षार्थी आहेत या परीक्षेत?
1312 उमेदवार आहेत लेखी परीक्षेला उत्तीर्ण झालेले.